एक मोठी बातमी समोर येते. मुंबईतील बावीस हजार लाडक्या बहिणींना मोठा दणका बसलेला आहे. बावीस हजार महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. मुंबईतील बावीस हजार लाडक्या बहिणींना मोठा दणका, लाडकी बहीण योजनेतून त्यांना वगळण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी गणेश कवडे जोडले गेलेले आहेत. गणेश, बावीस हजार महिलांना वगळण्यात आलेले आहे. नेमकी कोणती चाळणी यावेळेस लावण्यात आलेली आहे?
हा, नक्कीच मुख्यमंत्री सहाय्यत लाडकी बहीण योजना अंतर्गत आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचे पहिले सर्व अर्ज भरले होते, मात्र आता या सगळ्याच अर्जाची आहे ती छाननी करण्यात आहे. यामध्ये विशेष करून चार चाकी असेल, त्याचबरोबर ज्या काही महिला कमवत आहेत यांनी देखील आहे ते उमेदवारी साठी आपल्या अर्ज भरण्यात आले होते आणि या अर्जामध्ये आता बाद केलेले पाहायला मिळते. त्यामुळे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आहे ते निकष दिले होते, मात्र हे निकष न पाहता काही महिलांनी अर्ज भरले होते, ते अर्ज आता बाद होताना पाहायला मिळतात.
जी, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर मुंबईतील या बावीस हजार लाडक्या बहिणींना मोठा फटका बसल्याचं आपण पाहतोय. चार चाकी असल्यास आणि भरभक्कम पगाराची नोकरी असल्यास या बहिणींनी अर्ज केला होता, मात्र आता या सर्व बहिणींना बाद ठरवण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेतून बावीस हजार महिलांना वगळण्यात आलेलं आहे.